मित्राचा वाढदिवस साजरा करून परतताना अपघात. सेलू बायपासवर चारचाकी वाहन पलटी झाल्याने तीन जणांचा मृत्यू तर एक गंभीर जखमी. मित्राचा वाढदिवस साजरा करून गावाकडे परत येताना चारचाकी वाहन पलटी झाल्याने झालेल्या अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला तर एक गंभीर जखमी असून त्याला नागपूर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. हा अपघात सेलू वर्धा महामार्गावरील सेलू बायपासवर गुरुवारी रात्री एक वाजताच्या सुमारास झालाय. यातील मृतक तरुण हे वर्धा नजीकच्या सिंदी मेघे येथील रहिवासी आहे. मृतांमध्ये समीर प्रशांत चुटे वय वर्ष सत्तावीस, शुभम मेश्राम वय वर्ष अठ्ठावीस, सुशील म्हस्के वय वर्ष एकोणतीस राहणार सिंदी मेघे यांचा समावेश आहे. तर कार चालक धनराज भीमराव धाबर्डे वय वर्ष अडतीस हे गंभीर जखमी असून त्यांना नागपूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. कार चालक धनराज धाबर्डे यांचा वाढदिवस असल्याने ते आपल्या कारने मित्रासह नागपूरकडे गेले होते. तेथून रात्री चारचाकी वाहन क्रमांक एम एच चौदा जी एस ब्याण्णव पंधराने वर्धेकडे परत येत असताना सेलू बायपासवर वाहन अनियंत्रित होऊन रस्त्याच्या कडेला जाऊन आदळले. यात वाहनाचे मोठे नुकसान झाले असून यातील शुभम मेश्राम तसेच सुशील मस्के या दोघांचा घटनास्थळी मृत्यू झाला. तर कारचालक धनराज धाबर्डे तसेच समीर चुटे या दोघांना प्रथम सेवाग्राम रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांना जबर मार असल्याने तातडीने नागपूरला हलवण्यात आले असता रस्त्यातच समीर चुटे हा गतप्राण झाला. तर चालक धनराज धाबर्डे यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. गुरुवारी रात्री एकच्या दरम्यान ही घटना घडली असली तरी घटनेची माहिती मिळताच रुग्णमित्र प्रज्वल लटारे यांनी तातडीने आपल्या वाहनासह घटनास्थळी धाव घेत जखमींना सेवाग्राम रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट देत घटनेचा पंचनामा केला असून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आले. या घटनेची सेलू पोलिसात नोंद असून पुढील तपास सेलू पोलीस करत आहे. Bureau report, Sahasik news twenty four, Wardha.